Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भरलेली मिरची. तर इथे मी अडीचशे ग्राम मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे एक ते दोन पाण्याने. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा बनवून. वेगळ्या गावात वेगळ्या शहरात वेगवेगळी पद्धत असते. तर इथे ही मोठी मिरची आहे, ती अशी चिरून घ्यायची, एकच कट मारायचा आणि हा बी आहे तो नाही करायचा, कारण हे तिखट नाही लागत आहे. असे पूर्णपणे सगळ्या मिरच्यांना कट करून घ्यायची. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, दोन चमचा बेसनचा पीठ आहे. आपण छान असा भाजून घ्यायचा, खमंग एकदम त्याचा खुशबू सुटला पाहिजे. आणि भाजताना तेल नाही टाकलेलं आहे, असंच भाजायचं आहे, स्लो गॅसवर भाजायचं. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर इथे बघा पीठ, हा चण्याचा पीठ आहे ना, तो एक पाच मिनटं भाजून घेतलेला आहे. छान असा खमंग त्याचा खुशबू सुटलेला आहे, कलर पण चेंज झालेला आहे. हे आता कढईमधून काढून घ्यायचं. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकायचं, जिरं पण छान असं तडतडलं पाहिजे. मोहरी टाकायची, मोहरी पण तडतडली पाहिजे. इथे एक कांदा आहे, लसूण आणि अद्रकचे पेस्ट आहे, तिखट लाल अर्धी चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा, गरम मसाला चिमूटभर, धनापूड अर्धी चमचा, हल्दीपूड अर्धी चमचा, शेंगदाण्याचा कूट दोन चमचा, इथे बेसन घेतलेले भाजून, दोन चमचा सुकं खोबरं आहे मी मिक्सरला पिसून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. पूर्णपणे आपली स्टफिंग इतर झालेली आहे. तर आता आपण आहे ना मिरचीमध्ये भरून घ्यायचं. इथे आहे ना अर्धा लिंबू घेतलाय, तो पण पिलायचा, छान टेस्ट येतो आंबट तिखट, आणि मिक्स करून घ्यायचं. इथे बघा मिरचीला कट केलेली आहे. आता जी स्टफिंग आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये भरून घ्यायची. आणि जेव्हा आपण मिरचीच्या आतमध्ये हे स्टफिंग भरायचे आहे ना तर अशी दाबून दाबून भरायची, म्हणजे ती तेलामध्ये जाणार नाही. पूर्णपणे असं ह्या आपण मिरच्या आहे ना भरून घ्यायची. पूर्णपणे स्टफिंग झालेले आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. एक ते दोन चमचा तेल लागणार, कारण आपण ही मिरची पाण्यात नाही शिजवायची आहे, तेलामध्ये शिजवायची आहे. आणि वरची साईड अशी करायची, जे आपण मिरचीमध्ये भरलेलं आहे ना ते तेलामध्ये उतरायला नको म्हणून. एक दहा मिनटं स्लो गॅस ठेवायचा आणि वरून ढाकण ठेवायचा, त्याच्यामध्ये पाणी नाही काय नाही, दहा मिनिटात होतं. इथे दहा मिनटं बघा झालेली आहेत आणि छान अशी मिरची भरलेली झालेली आहे. हे बघा एकदम सॉफ्ट झालेली आहे. इथे बघा कशी शिजलेली आहे आणि त्यातला आतमधला जो आपण भरलेली मिरची आहे ते तेलामध्ये बघा निघाली पण नाही आणि परफेक्टली शिजलेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.